बोली हाय हाय हाय, तिलची नचनिया बोली हाय हाय. आज की नाही, आज मला बघायला माझा दोलू येणार आहे आणि सांगत होता की त्याच्यासोबत त्याचे आजोबा पण येणार आहेत. पण इतकी वेळ झाली, हा दोलू अजून आला कसा नाही? यात ना नेहमीचाच असं असतो. माझी सगळी तयारी करून झाली आहे आणि हा वेळेवर कधी येतच नाही. अतू दे, मी अंदर जाऊन बघते अजून काही काम बाकी आहेत की नाही आहेत म्हणून.
जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले ओले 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 ओले, गाओ तराना यारा झूम झूम के होले होले ओले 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 ओले.
आओ. अ- अरे अरे, माफ करा, चुकून दुसऱ्याच्या घरात आलो मी.
अले अले अले, कुठं जातो तू?
अजी अजी माफ करा. हे बघा, माझं लग्न जुळणार आहे, माझी कोणीतरी वाट पाहून राहिलं, जाऊ द्या.
अले तसा नको बोलू.
जाऊ द्या.
अले नको ललू. त्या दिवशी तर मस्त गुलू गुलू बोलत होता आणि आज काय झालं तुला?
तू बुलबुल आहे?
मग नाहीतर काय,
अरे मी ओळखलंच नाही. काय छान दिसते, रूपाने देखणी, डोळ्याने भोकणी, डोळ्यानं पण देखणी.
हा
वा वा, किती सुंदर.
छान दिसताय ना मी? मग मला थांब, मी तुझ्या आजोबाला आवलेन ना.
आजोबाला आवडेल, आजोबाला आवडेल तर आजाशीच लग्न कर, मी चाललो.
अले अले, तत नाही, तुझ्या खाती तुझ्या आजोबाला आवलेन का मी?
मग चुलीत गेला आजा आणि त्याले हो मुळव्याच्या इजा. आजोबाले आवडो नाही आवडो, मला आवडतं ना, झाला.
<laughs> पण मला थांब दोलू, तू बोलत होता की तुझ्या सोबत तुझे आजोबा पण येणार आहेत, दिसून नाही लायले मला.
हा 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 आ- आज आजोबा, अरे माझा आजा म्हणाव ना, हात जोडाव. आता त्या तुमच्या घरापासून येत होतो, तीन चार बायका तिथं रोडावर उभ्या होत्या. बायका दिसला का बुडगा मांगा मांगत जाते, बायका दिसला का मांगा मांगत जाते. आता त्या बायकाच्या मांगा गेला असं. तू एक मिनिट थांब, मी आणतो आजाला पाहू ना.
लवकर ना.
पण का दिसत रे? अरे तुम जब हसती हो तो कली खिलती है, आ? तुम जब हसती हो तो कली खिलती है, और तुम जब रोड से चलती हो तो धरती हिलती है.
अले बापले, किती छान. तू लवकर ये हा, माझी थगली तयारी झाली आहे आणि तुला तर माहिती आहे मी तुझ्या शिवाय आता अजिबात लावू शकत नाही.
हा मी पण नाही. थांब, मी आजोबा पाहून येतो. आजोबा, ये आजोबा ये. हा
हा
काय म्हणते आजोबा, कसा वाटला घर?
हा हा घर हो का बे? याच्यापेक्षा आमच्या म्हशीचा गोठा तरी मोठा आहे.
काही बोलू का बोलू, कशी असली तरी माझी सासूरवाडी होय. ये है मेरी सासूरवाडी और मैं खाऊंगा मेरे बायको के हाथ की सांबारवडी.
व्हायची आहे, येलू नको थोडा वेळ, अजून बायको व्हायची आहे. मग अर्धा तास झाला येऊन उभा हो, पण कोणी मला बस नाही म्हणून राहिले.
हा. बाप रे, एवढा बदमाश बुडगा नाही पाहिलो का? अर्धा तास नाही, एक तास झाला म्हणना, पुन्हा पाच मिनिटं व्हायचे आहे. बस इथं, बस चुपचाप.
बसतो ना बे, नुसता माझ्यावर चिल्लावून राहिलास तो. पोरगी पाहायला आणलास का मला इकडे शिव्या घालावले आणलास तो?
मग बस चुपचाप. त्याची एक तास झाला म्हणते बुडगा. नाही, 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 नाही.
ये ना ओ.
आजा, ए आजा इकडे, आजा आली ग, आली.
हा कोण आले?
तुझी बायको आली. तू बदमाश बुडगा आहे, बायका म्हणला का कावरल्या कुत्र्यावानी करते.
अबे तूच म्हणला अबे माझी बायको आली म्हणून.
तुझी नाही, अरे माझी होणारी बायको येईन आता, बस. आणि हा चांगला बोलतो, ओरडू नको.
हो
आली ग, आली आली. बाप रे, किती बदमाश बुडगा आहे. माझं लग्न जुळाले अण्णा स्वतःचा गेम फिट करून राहिला.
बस ना बे. इवाईन बाय जा, पोरीला पाठव जा.
आजा
हा
हेच पोरगी आहे.
मरतेस नाही वाचस तू. हे पोरगी हो का हा महा जहाज हो बे. हा हा झांजा मोर घरी नेऊन म्हणतेस तू.
आजा मेरा प्यार है ये आजा.
हा अबे प्यार नोय, हा पेरा हो पेरा.
हं. आजा
श्या बहीण, हा एवढा मोठा जहाज तुला पेलं
काऊन तुला सांगितलं नव्हतं पोरगी जशी चालते तर पाच पाच फुटाचे गड्डे पाडते म्हणून?
असा कुठं सांगला बे का महा आहे म्हणून? हा
जाऊ दे ना का आजा.
श्या बहीण, महादेवावरचा नंदीच आणलास तू.
आजा जाऊ दे ना का.
हा
अगं पोरगी आवडली का माझा प्यार हो ना का आजा. हो
मरतेस नाही वाचस.
जाऊ दे ना का, तू बस ना का, बस बस.
कुठे ठेवू हा?
हा माझ्या उरावर.
बापरे, पोरगी हो का काव बे हे?
काऊन पोरगी नाही आता काय का टायटॅनिकचे जहाज समजला?
अबे जहाज असेल पण हा काव कसा?
काऊन
गावातले लोक का म्हणतील?
काय म्हणतील?
का पाहून दिला ना आपल्या नातवाले म्हणतील हा झांजा मोर.
जाऊ दे, झांजा मोर नको म्हणू, फक्त वजनानं जास्त आहे, बाकी पोरगी गुणानं खूप चांगली आहे आता.
वाहतो दोन तास झाला चहाला गेली ती येऊन नाही.
दोन तास झाले बुडगा एवढं बदमाश नाही पाहिलं. दोन तास झाले काका, एक तास पण होवायचा आहे. कुठं लढाईला जावायचं आहे का तुले?
हो अन्ना हो
घे ना गा, घे ना गा, घे ना गा.
देना हो चालली जशी
लाजते पोरगी.
हा
घे चहा पी. कसा वाटला चहा?
पेवायला जाऊ मी पाहिलं झुला झुलवते तर
कसा वाटला चहा?
काय धड नव्हता, गोड होता.
ए! हम्म.
बस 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 बस.
हा बस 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 बस. ए! अबे फुटबॉल, तुला बस म्हणायला लावलो. हिच हात ठेवू नका. कुठं हात ठेवून राहिला? अबे का पिरसून राहिला?
येथीच महादेवाचा नंदी बसला होता.
अगं इज्जत नको काढू ग, प्रेमानं दोन शब्द विचार तुला, इज्जत नको काढू.
हो तू कायले एवढे ना बोलून राहिला? मी आहे ना, मी जिवंत अजून. मी मुलगी बघायला आलो.
हो बस.
बस तिथे, मला काही प्रश्न विचारायचे आहे. हा
डन डन डन. हा जागा मोठी करतो. आजा मेला बुडा मेला. काय लागा मोठ्यानं हसते, फेफडे बाहेर पडन ना तुझे.
बस ना हो.
बस तिथं.
बस बस मा बस. बसला गणपती.
हा हा तर सांग मुली, तुझ्या नाव काय आहे?
फुल फुल
कहा तर फुल फुल म्हणते हे?
नाही नाही, बुलबुल बुलबुल, पानी का बुलबुल जैसा ये बुलबुल.
हा
बुल बुलबुल.
बोल बोल.
बोल बोल.
आ, तोतडी दिसते ना,
ते काय थोडा जास्त लहानपणी सुपारी खाल्ली होती हिनं, म्हणून तोतडी आहे. बाकी पोरगी चांगली आहे.
पण हिच्या पोटी जर पोरगा झाला ना तर फुल फुल म्हणलं तर तुला पप्पा म्हणायचा म्हणजे फो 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 फो.
जाऊ जाऊ दे ना ग आजा, अगं पोरगी चांगली आहे. अगं थोडीशी तोतडीच आहे पण पोरगी चांगली आहे, टेन्शन नको.
पाहतो अजून स्वयंपाक वगैरे करता येते?
हा का
अजिबात नाही, पण मला तालवेल खायला आवडतो.
पाय नाही जमत म्हणते.
मी करीन स्वयंपाक, मी करीन.
हा खायला आवडते. दोन चार एकराचे धान तर एकटीलाच लागणार आहे.
दोन चार एकराचे नाही, पाच सहा एकराचे धान लागन तरी बायको इलेच करीन.
भांडे घासता येतात,
अजिबात नाही,
मी घासीन भांडे, मी घासीन,
झाडबूड करता येते,
बिलकुल जमत नाही.
मी झाडझूड करीन, मी झाडझूड करीन, मी करीन पोळा.
पोरा बारा
तेवढं डिपार्टमेंट मात्र हिच्याकडे.
हा गणित वगैरे जमते.
थोडा थोडा
मग मला एक सांग, हा एक आहे आणि हा एक आहे, याच्यामधून एक गेला, राहिले किती?
एक
तुझ्या बापानं पाहिला, हा एक आहे आणि हा एक आहे, याच्यामधून एक गेला, हे दोन तर जागेवरच आहेत.
तुम्हाला माहित आहे तर मग कथाला विचारता आजोबा?
पाय पाय कशी उलट उत्तर देते हे.
अगं ते चांगले प्रश्न विचार नका बुडग्या.
आता चांगलं विचारतो. मला एक सांग, एका कुत्र्याने चार किलो मिठाई खाल्ली आणि किलो काट्यावर वजन मोजला तर चारच किलो होता, तर मिठाईमधून कुत्रा गेला कुठे?
आजोबा तुमचा प्रश्न बाजूला लावू द्या, अगोदर माझ्या प्रश्नाचा उत्तर द्या. एका पेनेच्या थाईचे अक्कल किती?
बोल बुडग्या लवकर, नाही तर तुझं ठेचतो आता. बोल.
अबे मी हिला पाहायला आलो का हे मला पाहायला आली?
अगं ते प्रश्न चांगले विचार ना. तुझ्या बापानं पाहिलं होतं का मिठाईमधून कुत्रा गेला?
मला एक सांग, एक शेर बेसनाचे भजी किती बनवशील?
दोलो तुझा आजोबा ते अलते भलते प्रश्न विचारत असेल ना तर धोत्यात दिला नजर नदी.
का म्हणते
दोल्यात गेला लतन.
काल बे हा तोतडा भज्या घरी नेऊ. अजून का जिवंत मेला बोले? अबे जिवंत आम्ही सतरा पोरी पाहून देईल तुला मी.
आजा अगं पहिली नजर में पहिला प्यार हो गया.
कायचा प्यार हो बे हा प्यारा हो प्यारा.
आजा पोरगी खरंच खूप साजरी आहे ग. मी सांगतो ना, एवढी तुझी सेवा करण घरात बुडग्या तुझ्या बायकोने नसून सेवा केली.
सेवा करते का एक लात मारलं तर दुसऱ्या गावात मी डायरेक्ट.
नाही नाही आजा तुझी सेवा करन.
मागून म्हणतेस?
पाय गोल्या कमी जास्त झाला तर मले नको म्हणू.
नाही, मेरी जिम्मेदारी.
हो, नाहीतर उद्या गावातले लोक म्हणतील आपल्या नातवासाठी कशी बैताड बेलनी पोरगी आणून दिला यानं म्हणून.
हो, बैताड बेल्ली नको म्हणून, चांगली पोरगी आहे एवढी, तिला बैताड बेल्ली म्हणते का? का मागून आज एकदम फायनल शंभर टक्के.
म्हणजे मागून म्हणतेस एकदम फायनल आहे. आता जा बोलाव तिला, जा तो थैला घेऊन ये आमचा.
म्हणजे माझा साखरपुडा.
हो उरकवणं टाकतो आता साक्षी करणे. एवढा लग्नासाठी आपापलेला मुलगा पहिल्यांदा पाहिलो मी. हा हा जा बोलाव तिला.
ये ग ये.
हा डोक्यावर तर दोन तीन टावर उभेच केलं नाही.
अगं इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे या गावात. हा जिओचा हो, आयडियाचा हो.
हा आमच्या घरात तर बिना बोलल्यानंच मोबाईल हॅलो म्हणते काका. बस त्याचा पाहना कशी पाहते तर माझ्याकडं.
लाजते ते, लाजते लाजते,
हा लाजून दाखा
लाजू ना.
पाहिना अशी अशी करते ना, ढिशीम मारते का तर म्हणले. हात करा असे अधर अशी कर अशी कर अशी त्यातले जसे असे आंजूळ पकडायची आहे.
हा असं. अगं ते रामदेव बाबाचा व्यायाम करते म्हणून अशी करताय.
आले तर कुवाऱ्या माणसाचे व्यायाम करते बे.
थांबसाव, थांबसाव, थांबसाव.
आवाज थांब ना वो, ओटीचा नारळ आहे तो फोडायचा नसतो का बाई. खाऊन टाक एवढा.
बुच्या खाते बुच्या
हा
किचत
हा असे हात करा. एक
जमाव
एकच नाकावर बुकी मारीन का नाही? हा पुरा चेपकवून टाके.
खाऊ दे ना का, काय असं बोलते?
खरं बोलून राहिले जशी.
अरे भूक लागली पोरी बारीले.
अबे तुझ्या बापानं पाहिलं नोटीचे पोहे खातात ते.
दे.
हा हम्म.
अरे आंबट आहे का गोड आहे? मावून राहिली गोड.
हा
दोन आहे.
दोन आहे.
हा तुझ्या बापानं पाहिला होता गडू का आंबट राहते गुड म्हणून. घे दोन, धर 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 खाऊन टाक. अशी पाहत
हे घे, हे गोपालकाला करतो, गोपालकाला.
बाबा गोल्या सा साडी का तर आणते, हा का आणलास बे तू?
आजा साडी पुरते का इले?
म्हणजे हा झगा आणलास.
झगा मगा बघाव आणि माझ्या बुलबुलकडे बघाव.
हो चांगला आहे ना, हवा खेळत राहत.
हम्म इधर से हवा उधर से हवा.
उद्या हवा खेळत लाईल नाही तर काही होत नाही, तापून टाकीन.
अ, बुजा, बुजा, बुजा. घाबरू नको, झग्याला कापीन म्हणते ते. आशीर्वाद आशीर्वाद. अरे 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 अरे
खोल बुधे.
होल बुध्या म्हणते. अबे अजूनही बिघडला नाही सोर की तोडू का?
खाऊन का आजा, मेरा तोतडा कोंबडा आहे पर पॉवरफुल आहे.
हो आणजो एखाद दिवस खेळा आले नेऊन.
चांगला बोल ना का, होणारी सुनबाई आहे ना तुझी.
अबे तर तूच कोंबडा म्हणलास, खेळा आले नेऊन म्हणलं तर काय माहित झाला
ठीक आहे बाबा, पण आजा सुनबाई आवडली ना?
बघ.
लाजून राहिला लाजून राहिला.
अबे मी कशाला लाजू, तुला पसंत आहे म्हणजे झाला, माझा मी मोकळा आहे बघायला.
म्हणजे बघायला म्हणजे
पाहतो भेटली तर दोघांचे लग्न उरको.
बाप रे, ही बदमाश बुडगा आहे का तू? बाया दिसल्यावर कावरल्या कुत्र्यावानीच करते. आता चुपचाप घरी जा आणि लग्नाच्या तयारीला लाग. नाही
जे जेसीबी ना दरवाजे मोठे करतो, घरात नाही घुसली घिसली तर.
जेसीबी न कर नाही तर कायशा नाही कर, पण बायको इलेच करणार आणि दरवाजे मोठे करजो. हम्म आणि आजा लग्नात का आनंद देजो आम्हाला? लग्नात का आनंद देजो?
गोळांबा देईन.
बुडग्या चांगला काही देना का?
अरे तो देईन रे लग्नात, तू काळजी कशाला करतस? हा जातो आता मी, ये.
हा आणि आजा घरीच जाजो, नाही तर बायका दिजो लागजो त्याच्या मांग.
अरे पाहू तसा अंदाज जमला तर.
तू नाही सुधरत ग, मरते तू.
अरे मरेपर्यंत नाही सुधारला तोच तर खरी माणूस हो.
आजा हा आजा घरात जा.
मग येऊ. हा
ए! आपल्या घरी जा, माझं चुकलं, घरी जा.
इकडे घरात जा म्हणला, पण बापू अजून खात्री ना विचारत, हे पोरगी छो का पोरीची माहो?
हा बोल ना. जा निघ लवकर. बापरे, पुढच्या मायसोबत बुडग्याले लग्न करायचं. बुलबुल तेरा चुलबुल बुलबुल बाहेर आहे, बाहेर बाहेर बाहेर.
डोलू तुझे आजोबा दिले तुला सांगू, तुझ्या आजोबाची थवई अजिबात मला आवडली नाही.
अ हा हा काऊन?
कत कत पाहत होता माझ्याकडे.
अरे नाही नाही, माझे आजोबा का नाही, थोडे मजाकी स्वभावाचे आहे, पण माझा आजोबा खूप चांगला आहे बरं. लग्न झाल्यावर पाहशील तू.
होता आहे का?
अ, हं.
बल बल मग मी तुझ्या आजोबाला आवडली ना?
अरे आवडली म्हणजे आवडली.
<laughs>
बरं मला सांग, लग्न होईन, लग्नानंतर मग गुटरुकू गुटरुकू.
आपल्याला पोरं होईन ना. मग मला सांग, पोराचं नाव का ठेवू?
कोलाचं नाव तात्या बित्तू.
हा, तात्या बित्तू. तुझ्या आजाना पाहिला का बे तात्या बित्तू?
मग
चांगलं नाव ठेव नाही का? ऐक ना, लग्न झालं, पोरं वगैरे होईन, पाळणा वगैरे येते का नाही?
हा मला नाही येत.
पाळणं नाही आहे. मी सांगतो, एक काम कर, माझ्या मागे मागे म्हण.
हा भला भला.
ठीक आहे?
हा हा काय?
एक काम कर, धर पाळण्याची दोरी. हॅलो, पाळणा.
हा
हम्म, म्हण माझ्या मागे मागे.
हा
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्माला बाला,
दुसऱ्या दिवशी मागत केळ,
दुसऱ्या दिवशी मागत केलं.
तिसऱ्या दिवशी खाये रताड, चौथ्या दिवशी हागे पातळ. अरे नाही नाही, हा हागंदारी मुक्त योजनाचा हे मोठा सदस्य. जाऊ दे.
हा
मी काय म्हणतो, तुझ्याकडे पाहून काही सुचलं म्हणून.
काय
पाचशे खिडक्या नऊशे दार, कोण्या दारातून घुसू ही जाड.
दोलू आता कदा तुझा प्रेम?
प्रेम प्रेम प्रेम. हा
आताही तुझा आजोबा माझी थतात कलून गेला आणि तूही देवा बघितला तेव्हा म्हणतो की माझ्यावर प्रेम पण आहे ना, माझी अति थता कलत लायतो.
हा
मी नाही बोलत तुझ्या सोबत.
तोले तोले. अरे
मुझे प्यार नहीं तुझसे है बा,
अरे सॉरी सॉरी सॉरी.
तेला दिलविल नको मला देबा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, तेला दिलविल नको मला देबा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, तेला दिलविल नको मला देबा. ऐका दादीबा, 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 ऐका दादीबा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिलविल नको तेला देबा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिलविल नको तेला देबा. ऐका दादीबा, ऐका दादीबा, ऐका दादीबा, ऐका दादीबा, ऐका दादीबा, ऐका दादीबा, ऐका दादीबा. किती आईले किती दैले, किती आईले बाबा किती दैले, किती आईले किती दैले. हमको लगता है हम खुद पहले, हमको लगता है हम खुद थाले बोले तो मेरी महबूबा, मेरी आंखों में तेरा दिल डूबा. थाले बोले तो मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा. ऐका दादी ऐका दादी ऐका दादी ऐका दादी ऐका दादी ऐका दादी ऐका दादी. कतकत नको मत मत नको बलबल नको चले बलबल नको कतमत नको गलबल नको. हे तो हिम्मत तो कर ले मुझे बाई को, कल के बाई को तू ले जा अपने घर को. हे तो हिम्मत तो कर ले मुझे बाई को, कल के बाई को तू ले जा अपने घर को. फिर मैं बाली तेरी तू मिला बाबा, फिर तो बोले तो हो गाल थाई बा. फिर मैं बाली तेरी तू मिला बाबा, फिर तो बोले तो हो गाल थाई बा. ऐका दादी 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 ऐका दादी. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मेरा दिल में नको तेरा देबा. तुझे प्यार नहीं तुझसे है बा, तेरा दिल में नको मला देबा. ऐका दादी ऐका दादी ऐका दादी ऐका दादी ऐका दादी.